तीस पर्सेंट उद्योग हा बंद झाला किंवा आजूबाजूच्या राज्यात गेला. तीस पर्सेंट फार जबाबदारीने सांगतो, हे आरोप करण्याचं काही कारणच नाही. आणि तुम्ही मला या बाबतीमध्ये कधीही जबाबदार पकडून माझ्यावर तुम्ही गुन्हा दाखल करा, खटला दाखल करा, जे करायचं ते करा. या महाराष्ट्रामध्ये देशभरातला तरुण आशेने येतो, नोकरीच्या आमिषाने येतो, वेगळ्या वेगळ्या राज्यातून सगळे लोक येतात, परंतु या महाराष्ट्रामधला उद्योग हा आंध्रामध्ये चालला गेला, हा गुजरातमध्ये तर बऱ्याच प्रमाणात गेला. एकेकाळी ह्या मुंबईची ओळख असलेला सगळे बाजार, आप तो जानते आपल्या आपने आपल्या ह्याच्यामध्ये भागामध्ये सगळा लोहार चाळ असेल, बाकीच्या सगळी वैभव होतं एकेकाळी आपलं, लोखंड बाजार असेल, डायमंड बाजार असेल, बाकीचे केमिकल बाजार असेल, आज कुठे आहे? <laughs> आता चोर बाजारच आहे आणि सुळसुळाट आहे. हा सगळा उद्योग गुजरातमध्ये. आम्हाला कुठच्या राज्यात सगळी राज्य सक्षम व्हायला पाहिजे, जेणेकरून त्या राज्यातला तरुण आहे त्याला तिथेच मिळायला पाहिजे. आमच्या मनामध्ये पाप नाही, शंका नाही, पण माझ्या राज्यामध्ये काय? मग जे कौशल्य विकासाचं तुम्ही <coughs> म्हणतात, जे असायला पाहिजे, मी त्या कौशल्य विकास याच्यावर टीका करत नाही. कौशल्य विकास नंतर जे जो विकास व्हायला पाहिजे तो नाही होत आहे, तो भकास झालेला आहे, हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे सांगत असताना ही जी आकडेवारी मी सांगतोय, देवाभाऊ देवेंद्र फडणवीस, मी नेहमी फसनवीस म्हणतो, त्यांनी फसवलंय या राज्याला, त्यांनी फसवलंय. सहा लाख कोटी त्याची जी आलेली इन्व्हेस्टमेंट ती कुठे गेली ती सांगा. त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये किती कंपन्या सुरू झाल्या त्या सांगा. त्याच्यानंतर अलीकडे जे तुम्ही सांगितलं मा याच्यामध्ये नामच घ्यायला लागते,
विनंती अशी आहे सभापती महोदय, अ, भाई आमचे सिनियर सभागृहाचे सदस्य आहेत आणि ते अतिशय चांगली मांडणी करताय, पण हे करत असताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर असलेल्या व्यक्तीचं अशा प्रकारचं आडनाव ट्विस्ट करणं हे त्यांच्यासारख्या सिनियर माणसाच्या तोंडी ठीक वाटत नाही. माझी विनंती फक्त अशी आहे की सभागृहाच्या पटलावरून शब्द काढून टाकण्यात यावा.
त्यांना त्यांना बरं वाटेल असं आपण करा. देवेंद्र देवेंद्र फडणवीस म्हणालो मी.
नाही, मला
आता झालं की तुम्ही विचारलं काय बोलले, तुम्हाला सांगितलं.
खरं सांगू का खरं सांगू का तुम्हाला, मी आता त्याच्या वा त्या वादात जात नाही. मी म्हटलं काढून टाका, मी त्यांना म्हणालो काढून टाका, पण पण
नाही एक नाही मला थोडंसं असं म्हणायचं आहे की एकादशी पर्व आहे, प्रत्येक ठिकाणी आषाढीचा हा एक वेगळं व्रत आहे. तर अशा वेळेला पहिली गोष्ट म्हणजे जो सूचना आलेली आहे की असं आडनाव ट्विस्ट करू नये वगैरे, मला असं वाटतं विठ्ठल त्यांना माफ करेल, फडणवीसांच्या हातून पूजा होणारच आहे आणि त्यांनी बोलायचा त्यांचा अधिकार आहे, तो संसदीय आहे की नाही शब्द, पण तुमची भावना योग्य आहे. तर मला असं वाटतं की बाईंनी थोडंसं या नाही नाही त्यांनी त्यांचं मत मांडलं. भाई भाई मला असं वाटतं की ही चर्चा जी आहे ती आपण चालू ठेवू, ती ती चालू ठेवू, परंतु आपण ती पुढची उर्वरित चर्चा सोमवारी घेऊया. आता कामकाज आपण थांबवूया आताचं जे आहे ते. आणखीन मला असं वाटतं की भाईंचं पूर्ण लोकशाहीचं स्वातंत्र्य अबाधित ठेवून त्यांना परत आपण मंगळवार सोमवारी नाही मग दोन मिनटं काय, हां तुम्ही अडीच अडीच दिवस ऑनलाईन आहात.
राहणार दो नाही पण अहो असं आहे असं आहे की आपण असं कसं म्हणू शकता, जेव्हा माझ्यावर काही हे होतात, मी प्रांजळपणे सांगितलं जे अयोग्य वाटेल ते काढा, असं कसं म्हणता तुम्ही?
हां बरं, पण आता आपण असं नाही, मी त्याच्यात भाष्य काहीच करत नाही.
मी फक्त एकच एकच निदर्शनास आणून देतो आपल्या, या देशाच्या पंतप्रधानांबद्दल काय काय बोललं गेलं सगळ्या सभागृहामध्ये, मी त्याच्यात जात नाही. या देशातले जे आम्हाला महामानव आहेत, आदरणीय आहेत, नव्हे जगाला आदरणीय आहेत, त्यांच्याबद्दल सुद्धा काय काय वक्तव्य केली गेली पुण्यामध्ये, राज्यपालासारख्यांनी तर आहेच आहे. त्यामुळे तरी सुद्धा मी एवढं सांगितलं, तुम्हाला अयोग्य वाटत असेल तर तुम्ही शब्द काढून टाका, पण कुणी असा सांगण्याचा ना प्रयत्न न कृपया करू नका. होय, मी एक आणखीन एक गोष्ट सांगते, तेव्हा तुम्ही नव्हतात, मी जर ते अयोग्य असेल तर माझ्यावर कसलाही खटला दाखल करा हेही सांगितलंय. आणि हे मी वीस वर्ष झाली या सभागृहात आहे. खालच्या खालच्या सभा नाही नाही
बरं ठीक आहे ठीक आहे, दोन मिनटं झाली आहे तुमची.
नाही चालेल ना, मी मी जर का अयोग्य असेल तर करा असं म्हटलं.
हां नाही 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 सन्माननीय भाई जगताप, आता नाही नाही आता हा मला चर्चा वाढवायची नाही आहे. विठ्ठलाचा प्रसाद, सगळं वातावरण भक्तिमय आहे, तुम्ही लेगवर राहा भाई, तुम्हाला सोमवारी आम्ही बोलायची संधी देतो. हे पहा माननीय खडसे साहेब, सगळ्या सभागृह एक एकटं तुम्ही मत मांडलं, त्याचा सन्मान केलेला आहे. आणि काय नाही नाही खडसे साहेबांनी आता उभे राहिले ते. हां हां
या प्रस्तावाची आम्ही चर्चा करत आपला तयारी करतो आहे. तयारी करत असताना मंत्री नसताना मी बोलायची तयारी दाखवली. अशा अवस्थेत पांडुरंगाच्या दर्शनाला आम्हालाही जायचं आहे, तुम्हालाच जायचं आहे असं नाही आहे. दरवर्षी मी पण त्या ठिकाणी असतो, पण माझं भाषण झाल्यानंतर तुम्ही बंद करा.
नाही, आता मी माझा निर्णय देते, मी माझा निर्णय देते आहे. आता मला याच्यावरती चर्चा नको आहे. याला कारण असं आहे की प्रत्येकाला माझं भाषण झाल्यावरतीच मी विठ्ठलाचं दर्शन घेणार, हे काही म्हणजे फार वेगळाच विठ्ठलाच्याकडे भक्त चाललेला आहे, भक्तांचा आग्रह नाही. स प्रवीणजी आता नका ना वाढू प्लीज. नाही नाही, सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. आपल्याला लागलं तर स्पेशल सेशन घेण्याच्या संदर्भात हो, सन्माननीय भाई जगताप, सभा सभात्याग करू नका. हे पहा खडसे साहेब, हे असं बरोबर नाही आहे, भरपूर भाषणं झालेले आहेत. नाही, करा करा निषेध केला विठ्ठल आम्हाला माफ करेल, कारण आम्ही योग्य करतोय. सोमवार दिनांक सात जुलै पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता सभागृहाची बैठक भरेल, परंतु आम्हाला जर का आवश्यक वाटलं काही विषयावरती आणि न तर मग बारा वाजता बैठक भरेल. मग स्पेशल आपल्याला सगळ्यांना सोमवारी पुरवणी मागण्यांसह या प्रस्तावावरती आणखीन उर्वरित आपलं जे कामकाज आहे त्याच्यावर काम करायचं आहे. त्यामुळे सोमवारी उशिरापर्यंत जे थांबतील खडसे साहेब त्यांनाच मंगळवारी बोलण्याची संधी मिळेल, हे देखील मी सांगते. चला.